आज तीन तारखेला मान अशोकदादा साबळे विद्यालयामध्ये बावन्नावा तालुका विज्ञान प्रदर्शन साजरा होत आहे आणि तो दिमाखात साजरा झालेला दिसत आहे मला. आणि इथे मुलांनी चांगल्या चांगल्या प्रतिकृतीसुद्धा तयार करून आणलेल्या आहेत आणि आता मी शिक्षिकेंनी तयार केलेल्या प्रतिकृ प्रतिकृती ज्या आहेत त्या पण पाहिलेल्या आहेत. त्याचा उद्दिष्ट आहे की पंधरा वर्षाच्या पुढच्या जे आहेत स्त्रिया किंवा पुरुष यांना प्रौढ शिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते कशा प्रकारे द्यावं हे त्यातून दिसून येत आहे. आणि मुलांच्या दृष्टिको विज्ञा वैज्ञानिक दृष्टिकोन तयार होणं गरजेचं आहे. त्यासाठी जुन्याचा बोध आणि नवीनचा शोध घेणं गरजेचं आहे. सगळ्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून नगराध्यक्ष म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रयोगाची संकल्पना आहे श्री प्रकाश वाघमारे सर यांची, S S Nikam high school Mangaon. फलक रेखाटन केले आहे Shri R T Pawar sir, Ashokdada Sable high school Mangaon. आणि या प्रयोगासाठी मार्गदर्शन लाभले आहे सौ नेहा केकानी मॅडम, अध्यक्ष, गणित विज्ञान अध्यापक मंडळ, तसेच कीर्ती पुराणिक मॅडम, अशोकदादा साबळे हायस्कूल, म्हेत्रे सर नांदणी आणि बहादूरवाड सर.
स्त्री कुठल्याही समाजाची किंवा जातीची असो, ती नेहमीच यास बळी पडत आली आहे. मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री माईही झाले. पण बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केली. पण आनंद होता तो आयाबाई शिकण्याचाच, कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. नीट लक्ष देऊन ऐका, एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर का एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराला शहाणा करून सोडते. म्हणून म्हणते मी, मती विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली. हो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि सर्व एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, माझ्या देशाची प्रगती करा. धन्यवाद.